घेता येत, विद्यार्थी घेता येईल या पदाला. विधी जीवनात कोण पूजनीय आहे? अरे यांचा सन्मान करावा. हो, आणि आज्ञार्थ घेता हे यांचा करावा, बाकीच्यांचा न करू नये. हा, विद्यार्थ विधी पण आहे आणि कदाचित तुकोबरायची काय आहे आज्ञा पण आहे. पण कोणाचा पहिला शब्द घेतला वैष्णव. वैष्णवांचा पूजन केलं पाहिजे.
घाली
त्यात सुदामदेवा ते खोंड कसं असावं? दुसरं असावं. त्याचं बिरड फोडलं, नाना सुटला सांजवनी वत्सची जैसा. त्याला कोणाची ओढ असते? त्या ओढाकडे जाते. हो, काय त्याला म्हणावं लागतं ढकली ढकलीत न्यावं लागत का? ते जर्सीचं कोण थोडीच आहे. हो, पळत. तशी बायला त्या मायराची ओढ लागली आणि ती झटापटा चालायला लागली. त्या गडबडीत तिला माहेराला जाता जाता दगड दिसला आणि त्या दगडाची काय लागली? ठेच लागली. दगडाची ठेच लागली, तिचं बोट फुटलं, बोटातून भळाभळा रक्त निघायला लागलं. बोट कोणाचं फुटलं? दगडाचं का हिचं? रक्त कोणाचं निघालं? दगडाचं का हिचं? वेदना हिला झाल्या का दगडाला? हिला. पण ती पटकन खाली बसते आणि त्या दगडावून हात फिरवते, म्हणते अरे दगडा तुला काही त्रास झाला का रे? काय भावनेची गुंफण आहे बहिणाबाईची. अरे माहेरच्या दगडा तुला झाला का रे त्रास? का बरं त्रास हिला झाला, पण तिला संवेदना त्या दगडाच्या का निर्माण झाल्या? त्याचं उत्तर एक आहे, कारण ते दगड माहेरचा आहे. दगड माहेरचा. पण परंपरेनं बाबावर कसं प्रेम केलं आणि बाबाने परंपरेवर कसं प्रेम केलं याचं उदाहरण सांगतो. मोठे बाबाचं प्रेम बाबावर किती होतं आणि बाबाचं मोठे बाबावर किती प्रेम होतं. इथं विलासबुवा साक्षीला आम्ही दोघं एका पाठाचे. विलासबुवा आम्ही एका पाठाचे. घटना सगळी सांगत नाही, पण माझ्या आणि त्यांच्या लक्षात लगेच येईल, लक्षात लगेच येईल. महाराज विलासबुवावर बाबांनी प्रेम का केलं? कारण बाबा विलासबुवा नामदेव बाबाचा विद्यार्थी आहे म्हणून. शितोळे महाराजावर का प्रेम केलं, किती प्रेम केलं सांगतोच दोन मिनिटांमध्ये सांगतो. असं आहे, षडविधा प्रीती लक्षणम. प्रेमाची सहा लक्षण आहेत, खरं तर तीनच आहेत. गुह्य, भोजन, थांबा, आणि देणं. आधी देणं आहे, मग भोजन आहे आणि गुह्य आहे, तीन आहेत. पण शास्त्रकारांनी षडविधा का म्हटलं? घटना तीन आहेत पण दोन अंगान आहेत, म्हणून सहा प्रकार होतात. दधाती प्रतिगृह्णाती.
मग गुह्यम आख्याती पृच्छती भुंगते भोजयते. प्रेम पूर्ण कधी होतं? पण आपल्याकडे प्रेम नसतो प्रथमावस्था भावरीते विधी येते म्हणे. प्रेमाची पहिली अवस्था म्हणजे भाव आहे म्हटले. प्रेमाची पहिली पायरी भाव आहे, तर प्रेमाची शेवटची पायरी काय? म्हणजे प्रेम नसतो प्रथम प्रथम अवस्था भावरीत्य विधी येते, तसं प्रेम नसतो पराअवस्था भावरीत्य विधी येते. म्हणजे प्रेमाची शेवटची पायरी बी भावच आहे म्हटले. मग दोन्ही भावात फरक काय? लक्ष देऊन ऐका. ज्या घटनेचा परिणाम साधकावर होतो ती प्रेमाची पहिली अवस्था आहे, आणि ज्या घटनेचा परिणाम साध्यावर होतो ती शेवटची अवस्था आहे. नामदेव कीर्त आपलं नाचू कीर्तनाचे रंगी देवासमोर नाचावंसं वाटणं ही जर प्रेमाची पहिली भावना असेल तर आपल्यासमोर देवानं नाचणं ही प्रेमाची शेवटची अवस्था आहे. आम्हाला पंढरपूरला जावंसं वाटणं ही जर प्रेमाची पहिली अवस्था आहे तर देवाला सुद्धा कोडाळ्याची वारी करावीशी वाटणं ही प्रेमाची शेवटची अवस्था आहे. प्रेम दोन्ही बाजूने पाहिजे, एका बाजूने असून चालत नाही. सध्या पेपर आणि इंटरनेटवर आपण पाहतो एकतर्फी प्रेमातून, शब्द काय? एकतर्फी प्रेमातून. तू माझी नाही तर मग कोणाचीच नाही. शब्द लक्षात आले ना? ह्याच्यापेक्षा नाही का, जसं बाबांचं प्रेम बाबावर, तसं बाबाची निष्ठा किती प्रेम. म्हणून जो जो नामदेव बाबाकडून आला, नामदेव महाराजाकडून आला, त्यांच्यावर जर मोठे बाबानं प्रेम केलं, तसा बाबांनी जो जो संस्थेतून आला त्यांचा सन्मानच संस्थेत केलाय, ध्यानात ठेवा. हो, म्हणून खरे विष्णुदास त्या परंपरेचे, आणि अशांचा काय करावा? सन्मान करावा. हो वैष्णव, मला वाटतं ह्याच पदावर आपण थोडा अजून विस्तार करून बाकीचा अभंग सरळ सरळ लावून देतो. या पदाचा विस्तार करतो आणि आठ तास घेतो, चारी कोपरे काढून देतो. <laughs> हिशोबाचं बघू बसलो. वैष्णव अजून बाबा, मला बाबाच्या कार्याचा हेवा असा वाटतो, असा हेवा वाटतो. हम्म? आणि जे कोणी कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, श्रवणाचे व्यक्ती असतील, अभंग सगळा सुटल या भानगडीत राहू नका बरं आज, निदान आज राहू नका. तुम्हाला अभंग ऐकायचा तर पुन्हा एकदा कीर्तन ठेवा मग ऐका. आणि हे अभंगावर नाही तर कशावर आहे? परंपरेचं ऋण कधी फिटतं म्हणले दास्यत्वाचं. गुरुकडे विद्यार्थ्यानं ज्ञान घेतलं, प्रसंग तसाही आहे म्हणून विस्तार थोडासा करतो. गुरुकडून ज्ञान घेतल्यावर गुरुकुल जेव्हा विद्यार्थी सोडतो आणि आपल्या घरी निघतो तेव्हा जशी बाई मुलगीला वाट लावताना जवळ घेते आणि शिकवते, बाई काळजी घे बरं, हा सगळं डोक्यावर पडल, ती जाऊ तशीच राहील. आणि तुला सांगते अंदाज घे, महिना दोन महिने पाहुण्याचा अंदाज घे, त्याला चिकडान टपरी टाकून देऊ. हा म्हशी शिंकाय म्हशीला जड नाही बाई. हा हे असं शिकवलं, तसं नाही. आता वैदिक काळात गुरु काय शिकवायचे विद्यार्थ्यांना? चोवीस आज्ञा आहेत त्या. किती? सगळ्या जवळजवळ सगळ्यांना माहित. धर्मंचर, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, कलंजम मा भक्ष, स्वाध्याय मा प्रमद. आता त्यातली एक एकच आज्ञा मला आज पाहिजे तेवढी सांगतो. लक्ष ऐकताय ना तुम्ही? अर्थ सांगतो नंतर, पण आधी आज्ञा ऐका. आचार्यस्य प्रियम धनम आवृत्य प्रजातंतु मां व्यवच्छेत्सी. काय आज्ञा दिली? आचार्यस्य प्रियम धनम आवृत्य प्रजातंतु मां व्यवच्छेत्सी. अर्थ सांगतो, आचार्यांना आवडणारी दक्षिणा देऊन, आचार्यस्य प्रियम धनम आवृत्य, आचार्यांना आवडणारी दक्षिणा दे, आणि तू जर संसार करणारा असशील तर सुसंस्कारी परंपराचा विच्छेद होऊ देऊ नको. आणि तू जर निवृत्ती होणार असशील, परम राहत असेल तर ज्ञानाची परंपरेचा विच्छेद होऊ देऊ नको. याचा अर्थ काय? लग्न केलं तर सुसंस्कारी पोरं तयार कर, आणि आश्रम जर टाकलास तर सुसंस्कारी विद्यार्थी तयार कर. आणि आपल्या ज्ञान परंपरेचं खंडन होऊ देऊ नको. कारण महाराज तुम्ही कोणाकडे शिकले? पकवाज पकवाज बाबा पकवाज शिकवतात आज काळा विठ्ठल राक्षस होतो. काय काय लोक राक्षस होण्याच्या भीतीनं अभ्यासच करीत नाही, ते ज्ञानच मिळवाय नको, ज्ञानच मिळवाय नको. नाही का तू म्हण क कमळाचा, हा म्हणायचा क धनुष्य बाणाचा, ए तसलं म्हणू नको तू, क कमळाचा, क कमळाचा, अरे क कमळाचा आहे. हा ए कुठे जोडू नका बरं, मी आपलं सहज गुन्ह्या गुन्ह्यानं चालू आहे. इतकं गुरुजीनं रक्त फुटूस तर मारलं. कोणाला? त्या पोराला. बाऱ्याला मित्र म्हणाले काय बावळट का रे तू, सदा क कमळाचा तुझ्या ध्यानात राहत नाही, उगा तेवढा मार खाल्ला गुरुजीचा. तसं नाही म्हणले, तुला कळत नाही म्हणले. म्हणे आज क कमळाचा म्हणले की उद्या ख खटाराचा शिकवतो म्हणे.
उद्या ख खटाऱ्याचा शिकण्यापेक्षा क कमळाचा न केलेला बरा. तसं ज्ञान द्यायचं आणि दुसऱ्याला द्यायचं आणि राक्षस होण्यापेक्षा अभ्यास न केलेला बरा आहे का नाही? आहे बरोबर खरे का नाही? ते हो म्हणायला लागले. पण बाबांनी ऋण फेडलं महाराज परंपरेच. काय ऋण फेडलं? बाबांनी गुरुकडून ज्ञान घेतलं आणि विद्यार्थ्यांना ज्ञान दिलं. एवढंच नाही, एक अजून एक सांगतो, सदविचार जगणं आणि सदविचार जगणारी पिढी निर्माण करणं हे फार मोठं काम. एक कोटीत बोलू का? लक्ष देऊ नका, लक्ष देताय ना तुम्ही? विचाराचं संरक्षण. काका पहिला शब्द काय? संरक्षण. दुसरा शब्द विचाराचं संवर्धन. पहिला शब्द काय? संरक्षण. दुसरा शब्द काय भाऊ? संवर्धन. आणि तिसरा शब्द आहे संक्रमण. विचार संरक्षित करता आले पाहिजे, विचाराचं संवर्धन करता आलं पाहिजे आणि विचाराचं संक्रमण करता आलं पाहिजे. आणि जगात सगळ्यात अवघड गोष्ट कोणती आहे? विचाराचं संक्रमण. माझ्या डाव्या हाताला जेवढे पुरुष बसले त्यांना एक छोटासा प्रश्न विचारतो, फक्त मनापासून उत्तर द्या. काय? ज्यांचं ज्यांचं पोरांसंग पटत त्याने हात वर करा. फक्त पोरांच्या धाकानं करू नका, घरी गेल्यावर काय म्हणे बाबा पोर. बाबा प्रश्न बदलू आपण. ज्यांचं ज्यांचं पोरासंग पटतं का, हा पहिला प्रश्न विचारला मी, तर हात काही एक दोन झाले वर, बाकी हातवर काही झाले नाही. आता दुसरा प्रश्न विचारतो, एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाडाय कोण नाही हो? फार मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, कोट्यावधीचे बांधकाम आहेत. तसं फार काही मोठं बांधकाम नाही चार ठाणला. त्याचे कारण आहे, बाबांनी साधू जीवनाचा आशय लक्षात घेतला आणि जगला. साधूचं जीवन, स्वामी अखंडानंदाचं वाक्य आहे, साधू का जीवन भुवन बनाने के लिए नहीं है, साधू का जीवन जीवन बनाने के लिए है. साधून आपली शक्ती भुवन बनवण्यात घातली नाही पाहिजे, साधून आपलं जीवन जीवन घडवण्याकरता घालवलं पाहिजे. आणि असं साधू जीवनाचं सूत्र जगणारं जीवन म्हणजे नामदेव बाबा आहेत. अशा परंपरेचं त्यांनी सेवा केली. मग ते वैष्णव आहेत. आता आठ तास चालू झाले. वैष्णव आहेत, मुनी आहेत. मुनीची पूजा, मुनी कोणाला? मननशील जे आहेत त्यांना काय म्हणतात? मुनी म्हणतात. जे मननशील आहेत, जे मननशील महात्मे, जे मनन करतात काय? अरे बाप रे, <laughs> गायच्या पाचशे दहाला झाली, पन्नास ग्रामची वीस ग्रामवर आली. मग आता दहाला जर वीस ग्राम तर पाच ग्राम कितीची झाली, अडीच ग्राम कितीची झाली? आपण वेगळा एक वेळेला किती खातो हे म्हणून का? तस्मात् सर्वेषु कालेषु माम नुस्मर हो तेषाम सतत युक्तानाम. देवाचं जे चिंतन करतात. आणि बाबा कसे मननशील आहेत, सदैव देवाच्या चिंतनात आहे. महाराज मला बाबाच्या जीवनाचा हेवा असा वाटतो, बाबा या वयात नर्मदा परिक्रमा करतात र. हा या वयात किती झाल्या? दोन झाल्या. मग मला तर कळलं यावर्षी तर पिकअपच संघ होतो म्हणजे, आणि माणसं बी सोबत होते. किती होते बाबा यावर्षी सोबत? हा पंचवीस जण. म्हणजे पंचवीस जणांची पूर्ण झाली परिक्रमा. आता नर्मदा परिक्रमेचा आता असा इतिहास आहे भाऊ, काय इतिहास आहे? दोघं जरी संघ गेले तर शेवटपर्यंत दोघं टिकत नाहीत, सख्य नवरा बायको असले तरी. काय झालं? अहो खरंच आहे, खोटं कसं बोल बाबा, मी खरं बोलायला चालू आहे हो. त्या दोघांचं काय होत नाही, पटत नाही, विच्छेद होतो. हा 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 हा
बोरकीने गाव आहे ना चार सांगा.
वा,
नुसते समजा क्रमांक सांगायचं.
काटा हो माझ्या डोळ्यात पाणी बाबा, काटा आला माझ्या अंगावर. हा बोलू का दोन शब्द? बैल दोन प्रकारचे असतात, कठाळे आणि आवत. मग मला असं म्हणायचंय, आवताला बांधलेले जर अकराशे पारायण ज्ञानेश्वरी पाठ करतात तर कठाळ्यांनी किती केलं पाहिजे? झालं माझं बोलणं संपलं, बोलणं संपलं माझं. ह्या वाटतो ह्या लोक संसारात राहून जर एवढे पारायण करतात, ज्ञानेश्वरी उलट सुलट नम्रासह या बाया पाठ करतात, तर आम्हाला देवाला सोडले नो काम काय आम्हाला? आमच्यासारखी मजा कोणाचीच नाही, तुम्हाला खरं सांगतो. या जगात सध्या दोघं सुखी आहेत, पुढारी महाराज लोक, बाकी कोणाचीच मजा नाही सध्या. खूप मजा आहे, पण आपलं हे खंत येते असं. मग मला असं होतं, बाबा या वयात परिक्रमा करतात, बाबा आज मला एक आशीर्वाद द्या, मरेपर्यंत एकदा तरी माझ्याकडून परिक्रमा घडावा बाबा, बस एवढा आशीर्वाद द्या. बाकी मला प्रसिद्धी भेटावी आणि मला लय मोठा बंगला भेटावा, गाडी भेटावी, काही नाही.
फक्त एकदा असा आशीर्वाद द्या की एकदा माझ्याकडून परिक्रमा घडावी, बस. मननशील आहेत म्हणून मुनी आहेत. विप्र, विप्र शब्दाचा अर्थ ब्राह्मण असा जरी केला जातो तरी प्र शब्दाचा अर्थ प्रज्ञा जर आपण केला आणि प्र शब्द हा विचारार्थी जर घेतला, ज्यांचे विशेष विचार आहेत त्यांना सुद्धा आपण विप्र म्हणू शकतो. पण बाबाचे अर्थ बदलतो इथं, ब्राह्मण करण्याऐवजी विप्रार्थ करतो विशेष प्रज्ञावान असे असल्यामुळे वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान करावा, अशांचा सन्मान करावा. आणि कुडाळा गावाला ते सन्मान करण्याचं भाग्य प्राप्त झालं यावर्षी. हो झालं. निमित्त आहे बाबाचा अभिष्ट चिंतन सोहळा. वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान करावा, आपण घेऊ नये, आपण अपेक्षा करू नये आणि याचा केल्याशिवाय राहू नये. वैकुंठवासी गोलेबाबाचा शब्द आठवला, बुवा या संतांच्या पुण्यतिथ्या जर आम्ही केल्या नाही तर त्यांचं काय बिघडल? काहीच बिघडणार नाही. पण आपला जो उद्धार राहील ते आपलं बिघडल्याशिवाय राहणार नाही. ओवी सांगतो, एक श्लोक सांग, एक प्रमाणे प्रमाण प्रमाण आहे का? तुकोबाराय म्हणतात संताशी तो नाही सन्मानाची चाड, त्यांना अपेक्षा नाही, सन्मानाची चाड संतांशी नाही, पण परी पडे जीव आहे आणि एक जड जीव आहे. काय काय जड आहे, एक
प्रभू झाला जरी संसाराचा प्रभू झाला जरी संसाराचा
संसाराचा दास, आकाश सर्वत्र वसावे, वायूने नाव भरी उगे नसावे, असा जरी गतीर भरता प्रभू है ना, गतीर भरता प्रभू, प्रभूवरच्या ओव्या आहेत या सगळे. आकाश सर्वत्र वसावे, वायूने नाव भरी उगे नसावे, पावके दहावे, वर्षावे जळे, ऐसा जो समर्थ तुम्ही जगाचा नाथ. इथपर्यंत सगळ्या ओव्या आता क्रमानं पाहून घ्या. असा प्रभू जरी झाला संसाराचा दास म्हणजे अवताराला आला, विहित तयास यांची सेवा. आणि मग देवानं दुर्वासांची कशी सेवा केली, उदाहरण प्रसिद्ध आहे. देवानं कसं आहे ते दुर्वासाने एक दिवशी बोलवलं हे रुक्मिणीला देवाला आणि बैलगाडीला झुंपलं, मला घेऊन चला म्हणले. निघाले घेऊन, म्हणजे साक्षात गाडीला बैल नाही झुंपले, स्वतः भगवान आणि रुक्मिणी त्यांना घेऊन निघाले. पण रुक्मिणीला पडली घशाला कोरड, कोरड पडली. तिनं नवऱ्याला हळूच खुणवलं, तहान लागली. कोणाला खुणवलं तिनं? नवऱ्याला. भगवंतानं नेत्र कटाक्ष, देवाचं नेत्र सुद्धा बाण आहेत, असा नेत्रानं बाण मारला, बाण मारला आणि तिथून पाण्याचा झरा निर्माण झाला आणि रुक्मिणीच्या तोंडामध्ये आला. रुक्मिणीनं पाणी पिलं, असा ढेकळा दिला कोणी, कारण येताना पोहे खाऊन आली होती.
ढेकर दिला रुक्मिणी. दुर्वास म्हणे ढेकर कस काय आला? आणि मग पाहिलं ते पाणी येताना चिडले दुर्वास म्हणे, माझ्या आज्ञेशिवाय पाणी प्यालाच कसा म्हणे तू, शाप देतो म्हणे, इथं कुठंच आता ह्याच्यानंतर गोड पाणी लागणार नाही. मग द्वारकेच्या तेवढ्या पट्ट्यामध्ये कुठंच गोड पाणी नाही. द्वारकेला सप्ताह करणं लई जड, कारण प्यायचं पाणी सुद्धा फिल्टर करूनच आणावं लागतं. आणि आंघोळ ज्याला चांगली करायची त्याला ते फिल्टर पाण्यानेच करावं लागतं. पण आंघोळीला दहा वीस बिसलऱ्या लागतात आंघोळीला, एरिया वाईज आहे समजा, ते ज्याच्या एरिया जेवढा तेवढं लागतं ते पाणी. मला तर लागतात पंचवीस, बाकीचा अंदाज तुम्ही तुमचे बांधा. तात्पर्य आहे का, फक्त जिथं भगवंतानं बाण मारला फक्त तेवढ्याच विहिरीचं पाणी द्वारकेत काय आहे, गोड आहे. प्रभू झाला तरी संसाराचा दास, तो सेवा करतो. सुदामाची सेवा तर काय आहे, प्रसिद्धच आहे एक अर्थ. आणि दुसरा अर्थ, प्रभू झाला तरी आणि संसाराचा दास झाला तरी, म्हणजे एखादा श्रीमंत असला तरी, गरीब असला तरी, इंद्रिय संयमी असला तरी, इंद्रिय अधीन असला तरी, मुक्त असला तरी आणि बद्ध असला तरी, विहित तयास यांची सेवा, त्यांना यांची सेवा. म्हणून यावत जीवम त्रयोवंद्या, हा जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत तिघाला नमस्कार करायचा. म्हणे कोणाला? वेदांत गुरु ईश्वर, हा शास्त्राला, वेदाला आणि गुरुला. म्हणजे का आदो ज्ञानाप्तये पश्चात, आधी ज्ञान प्राप्ती करता आणि पश्चात कृतज्ञत्व वारये. म्हणून मुक्त जरी झाला तरी त्याने काय केलं पाहिजे? संतांना नमस्कार केला पाहिजे. इकडे आता बाबाकडे आलो, शिकलो, आता मी मोठा महाराज झालो, अ बिलकुल नाही. काय तू मोठा का आहे? लय गोड आहे का? जे जे ज्यांना ज्यांना फुगिरी झाली ना, आता मी का कमी राहिलो का, मी का जाऊन मी का त्यांच्या पाया पडून, आता का मी बारका राहिलो का, बाबाच्या लक्षात कसं येत नाही, मी आता मोठा कीर्तनकार झालो, मला परवा म्हणजे कणिक मळून आणून बाबाला कळतं का नाही काही, मला म्हणते पकवा जाणं टाळ उचललं नाही, बाबाला काय कळतं का नाही? ही बुद्धी ज्या दिवशी आपल्या डोक्यात येईल ना गुरुकडे गेल्यावर, त्या दिवशी समजून जावं आमच्या पत्नाची पहिली पायरी उघडली आहे. अरे तू किती शहाणा आहे, माणसानं आपलं डोकं चालवायचं नाही. त्याने थोडं ज्ञान दिलं, त्यांनी दहा पाच बोल शिकवले. आम्ही पुण्याला गेलो, मुंबईला गेलो, जरा जास्त वाजवा यायला लागलं. याचा अर्थ काय, त्याने खांद्यावर घेतलं म्हणून तुला एवढं दिसायला लागले बडव्या.
क्या बात है.
त्याने तुला खांद्यावर घेतलं म्हणून तुला एवढं समाज मानायला लागलाय. ध्यानात ठेव, तुझी उंची कोणामुळे, तू यांच्या खांद्यावर आहेस म्हणून. जेव्हा ते तुला खांद्या जरा असा करतील ना, तू कुठं पडशील आणि तुझं काय होईल तो तुझं ध्यानात ठेव. हम्म है ना? प्रभू झाला तरी विहित तयास यांची सेवा सगळ्यांनी, जरी मोठा झाला तरी, लहान असला तरी विहित तयास याची सेवा. एक फार मोठं संप्रदायात नाव आहे. त्यांची विद्वत्ता, त्यांचा गुण, त्यांचं वक्तृत्व पाहिलं सुद्धा महाराज त्यांना प्रसिद्धी नाही. नाव नंतर सांगतो बाबा, कीर्तनात बरं वाटत नाही. फार विद्वान आहेत, वाणी लय गोड आहे, गाणं तयार आहे, पण कुठंच मोठ्या सप्त्यात तुम्हाला त्यांचं कीर्तन दिसत नाही. मी सहज एकदा माझ्या गुरुजीला जाईल तो छळी नरका याशी, म्हणून काय करावं, वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान करावा. विठोबा रखुमाई. मग साधू तर सामान्य माणसात काय फरक राहिला? लय गोड उदाहरण आहे, भागवताचा आधार याला महाराज, लक्ष देऊन ऐका. शंका लक्षात आली का? जर मला कोणी माझी निंदा केली तर मी रागवतो, कोणी माझी स्तुती केली त्याच्यावर खुश होतो, हा मी सामान्य. आणि जर साधू सुद्धा तसंच करू लागला, सन्मानानं आशीर्वाद द्यायला लागला, आणि कोणी छळलं की त्याला नरकात घालायला लागला, त्याच्या त्याच्यात फरक काय राहिला? तसं नाही येते. उत्तर काय काय झालं? मी एखादा शेखर महाराजाला प्रश्न विचारला, भगीरथ चरित्र डोळ्यासमोर आणा. ते सगरानं घोडा शोधत गेले, कपिल मुनीने पाहिलं, ते जळाले है ना, आणि त्यांच्या अवतरणा करता गंगा आली. मी बाबाला विचारलं, एवढा क्रोध कपिल मुनीला आलाच कसा की पुढची भस्मसात होते? मग भस्मसात झाले तर झाले. हो, कृष्ण ज्याशी कोपोनी मारी, मूर्खाला देव मारतो तर त्याचा उद्धार होतो. मग देवापेक्षा तर साधूची कृपा मोठी आहे ना. मग त्या सगर जर मेले असतील ह्यांच्या कोपानं तर गंगा आणण्याची गरज काय? गंगा अवतरण्याची गरजच काय? आणि साधूला एवढा कोप आलाच कसा? हसले बरं शेखर महाराज. मला म्हणे, महाराज एकदा घरी जाऊ उमेश भाऊ तुम्ही आणि सगळं प्रकरण श्लोक न श्लोक वाचा. आणि बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा नाही, सध्या महाराष्ट्रातले शंभर पैकी दोनच भागवताचार्य असे असते ते ग्रंथ वाचून सांगतात. एक महाराज लय मोठा आहे, त्यांचं भागवत. एक म्हणला महाराज आमचे, आम्ही त्या महाराजाचं भागवत ठेवलं. म्हणलं मग एक दिवस भेट द्यायला या. म्हणलं मला शक्य झालं तर येईल. म्हणलं केवढं आहे? पस्तीस हजार रोजाचा आहे. म्हणलं भागवताचार्याचा रोज काय? पस्तीस हजार रुपये रोजाचा आहे म्हणले. म्हणलं बरं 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 जमलं तर येईल. म्हणलं सगळा सप्ताह झाला, मला काही जाणं झालं नाही. नंतर काय म्हणजे महाराज एवढी पर्वणी तुम्ही चुकवली, एक दिवस यायला पाहिजे होतं. म्हणजे काय भागवत झालं, काय विद्वान हो म्हणले महाराज, अशी पोथी बांधून ठेवली, सात दिवस उघडली सुद्धा नाही. आणि सांगितलं. मी त्याला म्हटलं भाऊ पोथी कोणाला उघडावं लागत, ज्याला पोथीतलं सांगायचे.
सुदाम भाऊ कोणाला उघडावं लागत ती? ज्याला पोतीतलं सांगायचं त्याला, ज्याला पोतीतलं मास्तराची मास्तरीन, पकवाजाची पकवाजी आली का नाही? येईन येईन, काळजी करू नका. सेवा सोहळा करत असताना फार आनंद आहे, मनस्वी आनंद आहे. खरं तर बाबाचं जीवन अत्यंत सामान्य परिवारामध्ये, शेलूच्या जवळ टाकळी, कोणती टाकळी ती? वरफळवाडी, हा परतो वरफळवाडी इथं बाबांचा जन्म झाला. बाबांना आईवडिलाचं क्षेत्र तसं खूप दिवस लाभलं नाही, लवकरच गेलं. अत्यंत कष्टमय जीवनातून जगत असताना संप्रदायाचा भाग्योदय झाला आणि बाबा आळंदीला गेले. वाक्य ऐकता ऐकलं का नाही तुम्ही सगळ्यांनी? त्यांचा भाग्योदय झाला आणि मग ते गेले असं नाही, संप्रदायाचा भाग्योदय झाला ना असं नेतृत्व संप्रदायाला मिळणार होतं, बाबा आळंदीला गेले. आळंदीला जाऊन संस्थेमध्ये निष्ठेने बाबांना सेवा केली. बाबाला राहण्याचा थारा नव्हता, गुरुबंधूकडे उमरीला बरेच दिवस बाबा राहिले, बरोबर, उमरीला राहिले. आणि आता समाजाकरताही काहीतरी केलं पाहिजे. शून्यातून चार ठाण्याचं विश्व पारमार्थिक वैभव बाबांनी उभं केलं आणि ते वैभव वाढत वाढत अख्ख्या महाराष्ट्रभर वाढवलं. असा वटवृक्ष म्हणजे नामदेव महाराज आहे. म्हणून आज तो वटवृक्ष वयाच्या एकोणसत्तराव्या वयापर्यंत आलेला आहे. एकोणसत्तरावा बाबाचा आज काय आहे? अभिष्ट चिंतन सोहळा आहे. आणि या एकोणसत्तराव्या वर्षी बाबांची सेवा करण्याचं सद्भाग्य मला आदरणीय नागनाथ महाराज, ग्रामस्थ मंडळी कुडाळा यांनी, दशरथ महाराज आदी करून गुरुबंधू यांनी दिलं. मी त्यांचे आभार मानतो आणि देवाच्या चरणी एकच प्रार्थना करतो की बाबाचा शताब्दी महोत्सव होईपर्यंत मला आयुष्य दे. वाक्य चुकल्यासारखं वाटत नाही ना? त्यांचा शताब्दी झाला पाहिजे मी असं म्हणलेलो नाही, त्यांच्या शताब्दीपर्यंत आम्हाला आयुष्य मिळालं पाहिजे असं म्हणलोय मी. हो, ते शंभर वर्ष जगणार आहेत, आपलंच काही खरं नाही. पण बाबाला उदंड आरोग्य मिळणार आहे, उदंड आयुष्य मिळावं आणि बाबू बाबांचं निरामय जीवन असंच आमच्या समोर आधार दीपासारखं समोर राहावं. काय भवनदीचा झाला तारा, याच्या चैतन्य महाराज वाक्याले गोड बोलतात. भवनदीचा झाला तारा, ऐकताय ना? समुद्रात गेल्यावर कोण्या दिशेला पाणीच दिसतं. दिवसा एक ठीक आहे, आता सूर्य इकडे यायला लागलाय, आता मी माझं तोंड कोण्या दिशेला आहे? उत्तरेला आहे. ही दक्षिण आहे, ही पूर्व आहे.
ही आता सूर्य असा उगवायला लागला, ही कोणती आहे? पूर्व आहे. सूर्य असा मावळायला लागला, ही कोण आहे? पश्चिम आहे. सध्या उत्तरायण चालू झालेलं आहे. सध्या उत्तरायण चालू झालं एकवीस तारखेपासून मागच्या, है ना. हवे अशी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा संयोजकाचे आभार मानतो, वाणीला पूर्णविराम देतो. मला यायला थोडा वेळ झाला, पण मी कीर्तन कमी केलेलं नाही. बरे, दीड वाजला असेल आता. मग कीर्तन पंधरा मिनिटं पूर्वी सोडणार होतो, पण थोडी सूचना आली, पण अजून बी काही ती सूचना पूर्ण न झाल्यामुळे मी माफी मागतो, कारण मला पुढेही जायचंय आणि चार दिवस झाले मी झोपलेलाच नाही, कारण तुमच्या आशीर्वादाने एक छोटासा उत्सव करण्याचं सौभाग्य आळंदीला प्राप्त झालं. रात्री सगळ्या उत्सवाचा समारोप झाला. मला कोणीच आज जीव देत नव्हतं आणि माझी शरीराची स्थिती येण्यासारखी नाही, एवढा थकलेला आहे. तुम्हाला दिसत नसेल मी थकलेला, त्याचं कारण आहे मी थकलेला दिसतोय का? त्याचं कारण असं आहे, पारिजातकाचं फुल सकाळी उगवतं आणि दहाला कोमजून जातं, पण झेंडूचा गेंद असतो ना, हम्म तो चार चार दिवस सुकत नाही. आमची अडचणच आहे का मी थकलेला दिसत नाही, पण शरीर थकलेलं आहे. खरं तर तारीख घेताना घेतली बा, पण एवढं जीवावर आलं शरीराच्या प्रकृतीनं. पण एकच डोळ्यासमोर होतं बाबाचा अभिष्ट चिंतन सोहळा. नवनाथ महाराज, नागनाथ महाराज, दशरथ महाराज, बाबाचं जर आज निमित्त नसतं, तुम्ही सोन्याचा पर्व जरी टाकला असता तर मी आलो नसतो, पण बाबामुळे आलेलो आहे म्हणून आता वेळ मर्यादाही झालेली आहे म्हणून थांबतो. उशिरा जरी आलो तर कीर्तन कमी केलेलं नाही, मी कीर्तन इमानदारीनं केलेलं आहे. आता तुमची इमानदारी तुमच्याकडे, आता काय पण अभंगावर जे काय बोलू शकलो ते माझ्या वारकरी शिक्षण संस्थेतल्या गुरुवर्यांचे त्यांच्या चरणी, माझे गुरुवर्य बंडा तात्या कराडकर त्यांच्या चरणी समर्पित करतो आणि वाण्याला पूर्ण विराम देतो. माझं सौभाग्य एवढंच आहे की मी माझं सौभाग्य काय आहे, मी त्या भागातला आहे ज्या भागात नामदेव महाराजाचा जन्म आहे आणि मी त्या परंपरेचा पाईक आहे ज्या परंपरेचे पूर्वसुरी.